नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 ऑक्टोबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम बंगालचे उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र बनलं होतं त्याची तीव्रता वाढून हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. इकडे गुजरातच्या किनारपट्टीच्या आसपास हे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि या सिस्टीमच्या दोन्ही सिस्टीमच्या दक्षिण आणि पश्चिम भागांमध्येच पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. बाकी राज्यातही आज काही प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता राहील. बाकी हे जे काही तीव्र कमी दाबाचं क्षेत्र आहे बंगालच्या उपसागरातील ते डिप्रेशन बनण्याचाही अंदाज आहे आणि त्याच्याबाबतचे जे डिटेल अपडेट्स असतील तर त्या आज सायंकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवण्यात येतीलच. बाकी राज्यात सध्या जर आपण पाहिलं तर मध्य महाराष्ट्र पश्चिम भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. बाकी इतर ठिकाणी पूर्णतः हवामान कोरडं पाहायला मिळते, विशेष पावसाचे ढग नाहीत आणि त्या 24 तासात कोकण आणि घाटाच्या आसपास हलक्या मध्यम सरी होतील आणि इकडे पूर्व विदर्भात भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ विखुरल्या स्वरूपात एखाद्या ठिकाणी अधूनमधून थोड्याशा हलक्याशा सरी पाहायला मिळतील. मोठ्या पावसाची शक्यता किंवा मोठ्या क्षेत्रातील पावसाची शक्यता नाही. स्वच्छ सूर्यप्रकाश आणि अधूनमधून एखाद्या वेळेस एखाद्या ठिकाणी झाली तर एकदम हलक्या पावसाच्या सरी या पाहायला मिळू शकतात. बाकी सध्याच्या या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. काल आपण मान्सूननंतरचा काळ म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर या दरम्यानचा राज्यात पाऊस कसा राहू शकतो याचा अंदाज दिलेला आहे. अजून पण पाहिलं नसेल तर तो व्हिडिओ पाहून घ्या आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.